नमस्कार मित्रांनो, जुळली गाठ गं या मालिकेमधील धैर्य म्हणजेच अभिनेता संकेत निकम चिकटगावकर यांच्या संपूर्ण आयुष्याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहूयात संकेतची पर्सनल इन्फॉर्मेशन. संकेतचा जन्म हा 4 जून 2000मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला आणि 2025नुसार त्याचं सध्याचं वय हे 25 वर्ष आहे. संकेतने शालेय शिक्षण हे सैनिकी शाळेतून पूर्ण केलं आणि त्याने नाट्यशास्त्रात पदवी घेतली. त्यानंतर त्याने आपलं पदवीचे शिक्षणसुद्धा पूर्ण केले. इंस्टाग्राम अकाउंटवर सध्या त्याचे 12,000 इतके फॉलोअर्स आहेत आणि मालिकेमध्ये काम करण्यासाठी तो एका एपिसोडचे 15 ते 20 हजार इतके मानधन घेतो. पाहूयात संकेतच्या करिअरविषयीची माहिती. संकेत म्हणजेच धैर्यला लहानपणापासूनच अभिनयाची खूप आवड होती. त्यांनी अनेक शॉर्ट फिल्म, एकांकिका, त्याचबरोबर मालिकांमध्ये सुद्धा काम केलं आहे. त्याने याआधी सोनी मराठीवरील तुझं माझं सपान या मालिकेमध्ये वीरूची मुख्य भूमिका साकारलेली होती. त्याचबरोबर त्याने Indrari the dark side of human या शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा काम केलं आहे. पाहूया धैर्याच्या फॅमिलीविषयीची माहिती. धैर्य हा त्याच्या खऱ्या आयुष्यामध्ये अजूनही सिंगल आहे. हे आहे धैर्याचे आई, वडील आणि भाऊ. तर अशी होती धैर्य म्हणजेच अभिनेता संकेत निकम याच्या संपूर्ण जीवनाविषयीची माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा धैर्य म्हणजेच अभिनेता संकेत निकम हा आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.